नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. खाटीक एकजुटीचा, खाटीक एकजुटीचा.
सदानंदोत्सव येळकोट येळकोट सदानंदोत्सव.
वोट बँकमुळे सरकार महाविजय दुकानं बंद करा, पर्युषण काळात बंद करा, आता नवीन काय तर सर्व 15 ऑगस्टला बंद करा. आमच्या या गोष्टीला विरोध आहे. हा आमचा पोटापाण्याचा विषय आहे.
बाबासाहेबांपेक्षा मुख्यमंत्री मोठे झाले का? संविधानापेक्षा इथूनचं राज्य मोठं झालं का? हा प्रश्न आम्हाला सरकारला करायचा आहे. जर आमच्या पोटापाण्यावरच तुम्ही पाय देणार, आम्ही काय वेगळ्या राज्यातले आहोत का वेगळ्या देशातले आहोत? आम्ही इथूनचेच नागरिक आहोत. आमचा अधिकार आहे मटण विक्री करायचा आणि तो आम्ही करणारच. हळूहळू आमचा हा व्यवसाय आहे, हा त्यांना उद्योगपत्यांकडे द्यायचा आहे. हा व्यवसाय ज्यावेळेला आम्ही 800 रुपयांनी चांगलं मटण विकतो, हेच मटण पुढे जाऊन समाजाला 2000 रुपये किलो पॅकिंगमध्ये मिळणार आहे.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे वसईच्या प्रांत कार्यालयासमोर. 15 ऑगस्टच्या दिवशी सरकारने सर्व Matan Shop बंद करण्याचे निर्देश दिलेले आहेत. या विरोधात आता हे जे सगळे व्यापारी आहेत ते उतरलेले आहेत. नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे ते देखील आपण जाणून घेऊया. तुम्ही का विरोध करताय?
माझं नाव जितेंद्र रमेश कोथमिरे, मी कार्याध्यक्ष आहे मटण विक्रेता संघ, तालुका वसई. 15 ऑगस्टला देश स्वतंत्र झाला, परंतु सरकार आम्हाला गुलामगिरीमध्ये लोटण्याचा प्रयत्न करत आहेत. 15 ऑगस्ट हा काय दिवस काय शाकाहारी दिवस नाही आहे की दुकानं बंद करा वगैरे, पण काही समाजाच्या प्रेशरमुळे किंवा काही वोट बँकमुळे सरकार महावीर जयंतीला दुकानं बंद करा, पर्युषण काळात बंद करा, आता नवीन काय तर सर्व 15 ऑगस्टला बंद करा. आमच्या या गोष्टीला विरोध आहे. हा आमचा पोटापाण्याचा विषय आहे. याच्यावरती आमचा उदरनिर्वाह चालतो. त्यामुळे आमचा संपूर्ण समाज भडकलेला असून आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. यातनं काही जर निष्पन्न झालं नाही तर मोठ्या प्रमाणात आम्ही तीव्र निदर्शन करणार.
मग जे सरकारने ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनाचं पालन करणार की नाही?
नक्की नाही, बिलकुल नाही.
म्हणजे तुम्ही Matan Shop चालू ठेवणार?
चालू ठेवणार.
त्यांचा या सगळ्या सूचनेला विरोध आहे. का विरोध, काय कारण, काय विरोध आहे?
तुम्ही आता मेन प्रश्नांना विचारला का सूचनांना तुमचा, आम्ही त्या सूचना पाळणार का नाही? त्या सूचना पाळण्यापेक्षा या देशामध्ये मोठा संविधान आहे आणि संविधानाने आम्हाला अधिकार दिलेला आहे मटण व्यवसाय करून आमचं पोट भरण्याचा. तर बाबासाहेबांपेक्षा मुख्यमंत्री मोठे झाले का? संविधानापेक्षा इथूनचं राज्य मोठं झालं का? हा प्रश्न आम्हाला सरकारला करायचा आहे. जर आमच्या पोटापाण्यावरच तुम्ही पाय देणार, आम्ही काय वेगळ्या राज्यातले आहोत का वेगळ्या देशातले आहोत? आम्ही इथूनचेच नागरिक आहोत. आमचा अधिकार आहे मटण विक्री करायचा आणि तो आम्ही करणारच आणि त्यांनीच आमचं पोट भरणार आहे. तर सरकारने हा फक्त खाटीक ना बहुजनांवरच अन्याय चालू आहे. एक आता जस्ट इकडे भंडाऱ्यांचा सत्याग्रह झाला, आता आमचा चालू आहे. कुठेतरी हे लढणाऱ्या लोकांना, ज्यांच्यासाठी बाबासाहेबांनी, शाहू फुले आंबेडकरांनी आयुष्याचा होम केला, त्या समाजाला पुन्हा एकदा दोरखंडामध्ये टाकण्याचा प्रयत्न चालू आहे. हळूहळू आमचा हा व्यवसाय आहे, हा त्यांना उद्योगपत्यांकडे द्यायचा आहे. हा व्यवसाय ज्यावेळेला आम्ही 800 रुपयांनी चांगलं मटण विकतो, हेच मटण पुढे जाऊन समाजाला 2000 रुपये किलो पॅकिंगमध्ये मिळणार आहे आणि आमचा समाज मरणार आहे. तर अशा वेळेला आमचं हेच निवेदन आहे या सरकारला का जर तुम्ही आमच्यावर अन्याय केला तर खाटीक समाज उग्रपणे रस्त्यावर आलेला आहे आणि आम्हाला आमची हत्यारं चालवायला भाग पाडू नका, कारण का आमच्या पोटावर येणार तर आम्ही त्याप्रमाणे उत्तर देणारच, खाटीक खाटीक पद्धतीनेच उत्तर देणार, याची सरकार नोंद घ्यावी. तुम्ही आम्हाला झटका आणि हलालमध्ये अडकवू नका, आम्ही झटका देऊ, आम्ही सरकारला झटका देऊ, प्रशासकीय अधिकाऱ्यांना झटका देऊ. माझ्या सहकारी बोलले का ते वोट बँकसाठी, वोट बँक नाही, तो समाज 0.25% पण नाही आहे, ते फक्त नोट बँकसाठी आहे. आणि त्या नोट बँकेपुढे प्रशासकीय अधिकारी झुकतायत, सेटिंग करतायत आणि ते निवेदनं काढतायत. तर मुख्यमंत्री साहेबांना आमची विनंती आहे, समाज कल्याण मंत्री साहेबांना विनंती आहे का तुम्ही अशा अधिकाऱ्यांवर आपला अंकुश ठेवा आणि जर तुम्ही पण असे चुकीचे फतवे काढत असाल तर तुम्ही देशद्रोह राष्ट्रद्रोह करत आहात, तुम्ही बाबासाहेबांच्या संविधानाच्या विरुद्ध काम करत आहात. हे असंविधानिक नियम मुख्यमंत्र्यांच्या परवानगीने लागू होत आहेत का आणि कोणासाठी होत आहेत? कारण का मटण खाणं, व्हेज खाणं, नॉनव्हेज खाणं वार बीर काही नाही, ज्याचा त्याचा अधिकार आहे, ज्याला जेव्हा खायचं तेव्हा खाऊ शकतो. आम्ही कोणाच्या घरादारात टाकत नाही. आम्ही आता निवेदनामध्ये म्हटलेलं आहे, जर हेच जर पुढे चालू राहिलं तर पहिलं आंदोलन होईल. आम्ही शेकडोच्या संख्येने इकडे बकऱ्याच्या वजड्या आणूया आणि ते फोडूया, त्यावेळेला यांना कळेल का किती घाण आम्ही साफ करून किती चांगलं आणि पोषक मटण आम्ही जनतेपर्यंत पोहोचवतो आणि किती खाटीक समाज आपल्या म्हणजे आरोग्याशी किती खेळतो हे पोहोचवण्यासाठी. असा प्रामाणिक खाटीक समाज जो आपला उदरनिर्वाह करताना अन्नदात्याच्या भूमिका असतो त्याच्यावर हा नेहमी अन्याय केला जातो आणि खास करून ह्या सरकारमध्ये होत आहे का असं? मला कुठलं राजकीय स्टेटमेंट नाही करायचं, पण का हा बहुजनांना दाबून ठेवण्याचा हा जो प्रयत्न आहे आणि बहुजनांवर पुन्हा ते वर्णभेदाचे पाश बांधायचे आहेत का आणि पुन्हा एकदा आम्हाला गुलाम लोटायचं का? म्हणजे स्वातंत्र्याचा सूर्य आमच्या अंगणात उगवूच नाही, आमच्या मुलाबाळांनी चांगलं शिकूच नाही. आता लाखो रुपयाचा आमचा माल पकडला, त्यामध्ये 3 व्यापारी असे आहेत का त्यांचे 10-10 बकरे होते, त्यांनी ते कर्ज घेतलं, 1.5-1.5 लाखाचं कर्ज. आता त्यांची मुलं त्यावेळेला ऍडमिशन नाही घेऊ शकली शाळेमध्ये, तरी नुकसान, इकॉनॉमिक नुकसान कोण भरून देणार आहे? कबुतर, बकऱ्या, हत्ती. हत्ती एक वेगळा विषय, तो अस्मितेचा विषय आहे किंवा तिकडूनच्या लोकांच्या भावनेचा विषय, पण कबूतर आणि बकऱ्या ह्याच्याशी काय संबंध आहे?
नाही, पण आता तुम्ही हत्तीचा विषय काढलात, जर सगळे एकत्रच झाले हत्ती आणू शकले तर सगळे जर एकत्र झाले तर शेतकऱ्याला नाही मिळणार नाही का? मग त्या शेतकऱ्यांसाठी लोक एकत्र होत नाहीत.
बघा, शेतकऱ्यांसाठी लोक एकत्र होत नाही असं नाही, उलटा शेतकऱ्यांसाठी पहिला जीव आमचा तुटतो. दोन माणसं, एक तर सैनिक सीमेवरचे आणि शेतात राबणारे शेतकरी आहेत आमचे, त्यांच्यासाठी तर आम्ही तर आहोतच त्यांच्याबरोबर, आम्ही त्यांचे लहान भाऊ आहोत. खाटीक समाज हा शेतकऱ्यांचा, कुणबी समाजाचा, कोळी समाजाचा लहान भाऊ आहे. आम्ही तर तेच बोलतो, आम्ही त्यांच्या प्रत्येक लढ्यात आणि आम्ही तर जाणारच आणि लढणारच. महत्त्वाचा मुद्दा आहे का सरकारला जाग का नाही येते, सरकार अशी विचित्र का वागू राहिली आहे? आता हाच प्रश्न परत एकदा विचार होतो, या सरकारचं डोकं ठिकाण्यावर आहे का? छत्रपतींच्या राज्यामध्ये काय चाललंय? तुम्ही नाव छत्रपतींचं घेताय आणि राज्य जनरल डायर सारखं करतायत.
15 ऑगस्ट दिवशी जी काही मटण विक्रीला बंदी आणलेली आहे, जो आदेश सरकारने दिलेला आहे, त्या आदेशाच्या विरोधात आता हे मटण विक्रीचे जे व्यापारी आहेत त्यांनी विरोध केलेला आहे. खरं तर या सगळ्या गोष्टी करण्यामागे सरकारचा नेमका हेतू काय आहे? येणाऱ्या काळामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक आहे, मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आहे, नवी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आहे. कुठेतरी गुजराती समाजाला फायदा पोहोचवण्यासाठी या गोष्टी केल्या जातात का, असा आरोप आता या मटण विक्रेत्यांनी केलेला आहे. आता पाहण्यासारखं ठरलं की 15 ऑगस्टच्या दिवशी हे मटनची दुकान आपल्याला उघडी पाहायला मिळतील की बंद पाहायला मिळतील. या सर्व विषयी आपलं काय मत आहे, कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news.
Khatik एकजुटीचा. खाटीक एक.